लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने कायदा सुव्यवस्था स्थिती संवेदनशीलतेने तसेच समन्वयकाने हाताळा, असे निर्देश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सर्व उपविभागीय, तालुकास्तरीय अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक आणि दूरदृश्य प्रणालीद्वारे घेण्यात आली. बैठकीत जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्यासह पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, उपायुक्त नितीन बगाटे, निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके आदी यावेळी उपस्थित होते. निवडणुकीच्या अनुषंगानं प्रतिबंधात्मक कारवाईच्या प्रकरणाचा आढावा घेण्यात आला. संवेदनशील मतदान केंद्र निश्चित करणे, आगामी काळात निवडणूक कार्यातील विविध टप्प्यांवर लागणाऱ्या पोलीस बंदोबस्ताचं नियोजन करण्याची चर्चा झाली. तसेच संपर्क नियोजन तयार करणे, वाहतूक नियोजन तयार करणे याबाबत आढावा घेण्यात आला. जिल्हाधिकारी स्वामी म्हणाले की, प्रतिबंधात्मक कारवाई करण्यासाठी संयुक्त निर्णय घेण्यासाठी परस्पर समन्वय आवश्यक आहे. जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था उत्तम राखण्यास सर्वोच्च प्राधान्य असून कायदा सुव्यवस्था हाताळताना कोणतेही प्रकरण संवेदनशीलतेने हाताळा, असे निर्देश जिल्हाधिकारी यांनी दिले. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.